पिल्लूचा look बघायचा का तुम्हाला कसा एकदम खास दिसायला लागलेले भारी, म्हणजे लय भारी दिसते. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन ब्लॉगमध्ये. आता नऊ वाजून नऊ मिनटं झाली आणि मी आंघोळ वगैरे करून रेडी झालो, नाश्ता वगैरे झाला, चहा आणि बिस्किट खाल्ले मी, परीनं, पिल्लूनं आणि मम्मी त्यांचा पण, पप्पा त्यांचा पण नाश्ता झाला. परी, पिल्लू, मम्मी बाहेर बसलेली मस्त झाडाखाली मस्त पारावर आराम करते. ऊन पडले ना तर सावलीचा आनंद घेते. काल लय भारी मजा आली यार मित्रांनो. काल ना पाऊस वगैरे आला एकदम भारी, लय म्हणजे लय भारी झालं होतं यार. सगळीकडून नुसतं थंडगार वातावरण झालं होतं. बट आता आज ऊन पडले आणि आता सावलीत बसायची वेळ आली. आता आजपासून म्हणजे कालपासून पाऊस स्टार्ट झालेला आहे. काल पाऊस पडला आहे, आता पण स्टार्ट होईन पाऊस असं वाटतंय मला. आणि माझा ब्लॉग काय अजून अपलोड झाला नाही, दररोजच्यासारखं होईन अपलोड थोड्या वेळाने. तो पण बघितला असेल तर तो पण तुम्ही बघून घ्या. तर चला आता बाहेर जाऊ, काहीतरी नियोजन बघ. बाहेरचं वातावरण तुम्हाला बघायचं कधी आभाळ नाही, काय नाही, काय नाही, आता एकदम फ्रेश वातावरण आहे का मित्रांनो. एक वाजला आणि भूक पण लागली. ब्लॉग पण अपलोड झाला माझा, आताशी ब्लॉग अपलोड झाला. ह्योच टायमिंग झालाय काय काय मला काय कळणार ब्लॉगचा. सकाळचा टायमिंग करायचा आहे ॲडजस्ट, पण कसं करावं यार, अपलोडिंगचा लय मोठा प्रॉब्लेम आहे. आणि आता जायचे साकूरला, बाजार वगैरे आणायचं, घरातला बाजार वगैरे संपलाय सध्या. सांगेल मी तुम्हाला कसं कसं चालू आहे. पण आता बाजार वगैरे घेऊन पटकन दोन घास तिकडंच खावं काहीतरी, तिकडं नाश्ता आवरलं होता. चल मग घे पिशवी, चल. मला थोडं खायचं होतं पण आता जाऊन नंतर खाईन. हा मग काय एखादा अर्धा वडा खातो, वडा खाऊ आपण तिथं.
मग काय बडत.
तनुले उठले वाटतं माझं. हा मला तुम्ही तर उठलंय. गुड मॉर्निंग. केळी खाते ती. काय ना तुम्ही साखरवरून काय ना का? हा तिथं ऊन पान गाठायचंय का?
ओम पाव काय नाही तिथे दोन मुलींच्या चक्कर करायला.
नाही नाही, पण आधी ऊन पानाच गाठा. आता चक्कर करायला विषय असा आहे का आता सोन्याचे भाव लय वाढले,
हा, कमी झालं.
मग व्हायला होते म्हणा कमी, पण मग पण मग आता त्यात घालावं लागेल पैसे, तेव्हा ते ओम चक्री होईन. तसं होणार नाही चक्री, एवढी एवढी चक्री काय होणार आहे काय?
बहात्तर हजार आहे सोन्याचे भाव.
हा बोरे आलाय बरं का, ज्ञान आलाय, दादा आलाय. दादा का दादा येडा झालाय मित्रांनो डायरेक्ट आहे ना. ते काय पबजी वगैरे खेळायला आला, ते फ्री फायर वगैरे खेळते, ते बीजीएम I.
बी जी एम I
आता तर बीजीएम I घेतले डायरेक्ट, तो मोबाईल भेटला ना त्याला पाच झाल्याबद्दल.
दोन दोन आहे.
आणि दादा हा कर, दादा दाविला होता पाच झाला, पण पेढा काय दिला नाही त्यांनी, एक पेढा सुद्धा आम्हाला दिला नाही त्यांनी.
आशू मुंबईवरून येऊन पेढे.
अरे तो आई बघा तो दिली का पार्टी बोलतो.
हा पार्टी दिले पाहिजे मग दिले का गाडीवर कोण खाल्ले
कधी दिली? नाही, याने खाल्लं होतं, मला काय दिलं?
मग?
गायगार गायगारची पार्टी राहते का?
आता ते पण मला काय दिलं?
अरे काय ले
गेलो.
अच्छा बॉल बॉल खेळायचं ते म्हणते रे, बॉल बॉल खेळा. आपण ज्ञाना खेळून राहिले ना तुझ्यासोबत ज्ञाना. मम्मी पिशी पिशी अटकवली पाहिजे इकडे धरता नाही ना का मी हाटे मग बाटली बिटली घेतली होती मम्मीने बरं का पाण्याची. तिने मला दहा रुपयाची बाटली नाही घ्यावा का, <laughs> मला काय म्हणते का आपण एवढं श्रीमंत आहे काय. बॅटरी तर उतरलेलीच भाऊ, अजून चालू होत नाही. तुला यायचं ना रे
जा आता, मी येतो मागून.
नंतर येतो चाल.
मध्ये बसलोय मित्रांनो आणि मॉलमध्ये आलोय. इथं बाजार करून पाहू ना, इथे विचारून कसा आहे कसा नाही बाजार, भाव कसा आहे. बाजार झालाय मित्रांनो आणि चाललोय आता खाली भाजीपाला करायला. इकून जा इकून. मम्मी पिशवी ठेवायला चालली यार इथं, इथं इथं हे ओळखीचं आहे ना, त्याच्यामुळं दत्त टायर वर्क्स मित्र आहे हा, ते ठेवायला चालली पिशवी, कारण मम्मीला भाजीपाला करायचं आहे. मला पण काम आहे, आधी नाश्ता वगैरे करायला जाऊ, मग माझं मी काम करतो. आणि त्याच्यानंतर हा मित्रांनो एक गोष्ट पण करायची आहे आपल्याला राव, ते ना आपण ते जे भांडं घेतलं होतं का ते याचं काय म्हणते त्याला, हा वॉश बेसिन, वॉश बेसिनचं भांडं घेतलं होतं ना, तर ते भांडं आणायला जायचंय, ते पण घेऊन येऊ. वड्यावाला कशा आलो मित्रांनो, इथला वडा फेमस आहे, गोपने बंधू वडा खाऊ इथं गरम गरम वडे पाव देऊ राहिला बरं का. Thank you. खाऊन झाले मित्रांनो मस्त आणि बांधून घेतले पिल्लून त्यांना. जिथं भांडं भेटत आहे तिथं पोहोचले, बट इथं कोणीच नाही, दुकान बंद आहे वाटतं, गेट बंद आहे नाही, दुकान उघडं आहे पण आतमध्ये कोणीच नाही वाटतं. फोन करून विचारू काय ना, त्यांचा फोन व्यस्त आहे, यांनी लावलाय का नाही, हे लावू राहिले नाही इथून. आपल्याला फक्त भांडच घेऊन जायचं मित्रांनो, जे वॉश वॉश बेसिन आहे ना ते तेवढंच घेऊन जायचंय, बाकी काही नाही. मग मी सोबत धरायला म्हणून नाही, धरायला कोण नसतं ना, मग येतानाच आलो ना. आले होते उघडला दरवाजा ते मित्रांनो, भांड वगैरे घेतले बघितलं का, त्याच्या आतमध्ये त्याला हे बी बसवायला राहते. त्याच्यानंतर खिळे पण घेतले. मम्मीचं आवरले, आपण आज जाऊ आता, ते धरायचं अवघड आहे जरा लय. मम्मी चालली मित्रांनो मासे आणायला पप्पा. चला मित्रांनो इथून निघायचं आता घरी, सगळंच बाजार झालाय. आणि पिल्लूला खायला प्यायला घेतलंय इथं पाठीमागे केळी वगैरे घेतले, त्याच्यानंतर संत्री त्याचा मंत्री पण घेतलाय. आणि आता निघलोय घरी. घरी पोहोचलोय मित्रांनो, बाजार वगैरे करून भांड वगैरे घेऊन. काय ते काय रे काय हा मम्मी भांड भांड आणलंय जड, तू उचलू तर त्याला जड होय का? टमाटे घेतो तू, टमाटे खायची आहे तर मला पाहिलं कधी दिसतंय मित्रांनो, तिच्या गळ्यात काय काय दाखव रे बाबा गळ्यात. ते वडापाव खाऊ राहिले तर उगाच पाव खाते. आम्हाला ते होय ना पाणी गार गार हा ना. तहान लागली मित्रांनो लय खरंच खरंच मित्रांनो, बाटली सुद्धा नाही घेत माणूस बाजारला गेल्यानंतर, पाणी प्यायला सुद्धा दहा रुपयाची बाटली. बाजारचा विचार करते माणूस, पाणी प्यायचा विचार नाही करीत, बरोबर आहे का नाही माऊली? कॅमेऱ्याला घाबरली ती गेली नेऊन, घाबरली ना कॅमेऱ्याला, घाबरे घाबरे.
घाबरी घाबरी तू.
साडेतीन वाजले आणि पिल्लूचा लोक बघायचा का तुम्हाला का एकदम खास दिसायला लागले, लय भारी, लय म्हणजे लय भारी दिसते. त्याला मम्मीला दाखवायला वाव लय भारी आहे बुवा. किती भारी दिसत होती, भारी होती.
वहिनी आवडते ना.
साडी घातली ना मम्मीला म्हणते तेव्हा मा लुक पाय मा लुक पाय, तिचे व्हिडिओ काढायचे, फोटो वगैरे काढायचे तिचे. मित्रांनो मस्त पैकी फोटो वगैरे काढून झाले, एकदम भारी भारी फोटो काढले पिल्लूचे. तुम्हाला दाखवेन मी पुढे ब्लॉगमध्ये दाखवेन मी पुढे तुम्हाला. ती ना ती लय भारी दिसत होती यार, लय भारी, लय म्हणजे लय मस्त दिसत होती, मला लय आवडलं यार तिचं लुक. त्या बायका अजून तिथं ती कपडे घातलेले तिने, तेव्हा तिथे बसेल ती कशी हिंडत दिदीला दिदी म्हणते.
वातावरण एकदम चेंज झालं, आभाळ आलंय, त्यात ऊन पण पडले, पाऊस पण गडगडतोय. बट पाऊस काय आला नाही मित्रांनो, आभाळ लय आलं होतं, ब- अजूनही आहे बट पाऊस काय नाही आला. सुंदर दिसतंय मित्रांनो, एकदम सुंदर आहे का? इकडे लय भारी दिसतंय यार. आता ना सनसेट घ्यायचा आहे, कसा घ्यावा यार, कुठून घ्यावा? तेव्हा ना किती गोड दिसतो राव सनसेट मित्रांनो, लय भारी होईल सनसेट घेतलं. मी आहे ना मित्रांनो डायरेक्ट वरती जातो त्याच्या इथं वरती समाज मंदिर, समाज मंदिरावर जातो आणि मग सनसेट दाखवतो तुम्हाला एकदम भारी. चला, काय सुंदर सनसेट येते यार मित्रांनो, दोन एकच नंबर येणार आहे भारी, एकच नंबर, खरंच लय भारी येणार मित्रांनो. मित्रांनो मला व्हिडिओ काढायचा म्हणून परी पिल्लूला कुठे घेऊन गेलती पाहिलं का? तिकडे घेऊन गेलती पार, ती कशी येणार ती, ती पुढे पुढे पळती, तेवढ्या हात करते तिथून आहे का, तेव्हा तेव्हा पिल्लू हात करते त्याला. अय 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 अय, आलं आलं बाबा, आलं आलं, पळा खाली चला. लाईट लावली आहे का मित्रांनो, त्या बाय त्याला लाईट आहे ना, त्या लाईट वगैरे लावली, लगेच ब्लॉगिंग स्टार्ट तिची. कर ब्लॉग स्टार्ट, धर असं असं धर, हा कर ब्लॉग स्टार्ट. तेव्हा कशी ब्लॉग स्टार्ट करते, कर हा म्हण म्हण ना म्हण, ब्लॉग स्टार्ट कर. फायनली मित्रांनो आठ वाजून सत्तावीस मिनिटं झाले आणि पिल्लूचं पप्पाचं बाबांचं जेवण झाले. आमच्या इथं पाहुणे येले ना, मम्मीचा पप्पा येले, तुम्हाला दाखवलं नाही मी, बरं ते आलेले, त्यांचं जेवण दररोजच्यासारखं मी परी मम्मी राहिले. तर आता जेवण वगैरे करू आणि पावसाचं वातावरण झालेलं आहे मित्रांनो, विजा चमकू राहिलं आहे मित्रांनो. जेवायला मस्तपैकी मच्छी आहे. आज बाजारला गेलो ना, तर बाजारवरून मच्छी वगैरे आणलेली. रात्री तर खतरनाक दिसतो यार मित्रांनो या मध्ये. चला तर मित्रांनो आपला ब्लॉग आता इथेच एंड करू. आज काय जास्त कुठं काही ब्लॉग झाला नाही. आणि मित्रांनो तुम्ही सपोर्ट करताय, छानपैकी सपोर्ट करताय मित्रांनो, धन्यवाद. आपले आठशे बावीस सबस्क्रायबर झाले, लवकरच आपल्याला हजार करायचे, तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला I hope तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल, आवडला व्हिडिओ लाईक करा, चॅनल नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा. तर भेटा नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय. ब्लॉग स्टार्ट कर ना असं धरून, हा हा कर स्टार्ट, कर कर.